बघा पुढचा प्रश्न. पीचे 62.5% बरोबर 75. शॉर्ट ट्रिक काय सांगितलं होतं? याला इकडे लिहा, 75 गुणिला किती रे? 100 भागीला 62.5. पॉईंटला काढा, इथं एक शून्य लावा. आला लक्षात? नियम लक्षपूर्वक ऐकायचं. खाली जर पॉईंट असेल तर वर शून्य लावायचं, वर जर पॉईंट असेल तर खाली शून्य लावायचं, म्हणजे बॅलन्सिंग करता आलं पाहिजे. आता 625 म्हणजे 25चा वर्ग आहे, 25चा वर्ग, 25चा वर्ग,
625.
25 25 625 आणि 25 चौक 100 आणि हा पाचा पाचा 25, पाचा आठा 40, 15 पाचा 75, 15 आठा 120. आला लक्षात? किती आला? 120 आला आन्सर. कॉन्सेप्ट क्लिअर, एकदम जबरदस्त क्वेश्चन सॉल्व करायचं, काही घाबरायची आवश्यकता नाही. ठीक आहे.